नमस्कार. आज आपण धनुराशीच्या आत्म्याचा प्रवास समजून घेणार आहोत. राशी म्हणजे फक्त भविष्य नाही, राशी म्हणजे आत्म्याने घेतलेल्या शिकवणींची दिशा. धनु राशीचा प्रवास सुरू होतो अग्नितत्वाने. हा अग्नी विध्वंसाचा नाही, तर ज्ञानाचा अग्नी, जीवनातील सत्याचा अग्नी. धनु राशीचे लोक जन्मतःच मोठ्या स्वप्नांसाठी बनलेले असतात. सत्य शोधण्यासाठी निर्माण झालेले असतात. स्वतःचा मार्ग स्वतः तयार करणारे असतात. धनु राशीचा स्वभाव फार मोठं मन असणारा. कितीही चुकीचा वागणारा माणूस असला तरी धनु त्याच्यासाठी चांगलंच विचारतो, कारण त्यांच्या मनात द्वेष राहतच नाही. धनु राशीवर कितीही अन्याय झाला तरी ते क्षमाशील राहतात. यांच्या डोळ्यांत एक खास चमक दिसते, भविष्याबद्दलचा विश्वास, आशावाद आणि सर्व काही ठीक होईल अशी अंतर्मनातील खात्री. धनु राशीचे खास गुण: मनाने मोठे, स्वप्नाळू पण धैर्यवान, इतरांसाठी नेहमी उभे राहणारे, सहनशील, अध्यात्माशी नैसर्गिक नाते, मनात प्रचंड श्रद्धा, अडचणीतून हसत बाहेर पडणारे, संकटातही इतरांना मदत करणारे, शिकण्याची आणि शिकवण्याची तीव्र इच्छा, जग पाहण्याची, अनुभवण्याची वाढती भूक. धनुराशीची सर्वात मोठी शक्ती, त्यांचे मन कधीही हारत नाही. ते तुटतात, त्यांच्या आयुष्यात खूप काही कोसळते, पण ते उठतात, दरवेळी अधिक मजबूत होऊन. धनु राशीचे दुःख आयुष्यात सतत येणारे संघर्ष आणि खोल वेदना. धनु राशीच्या आयुष्यात काही दुःख वारंवार येतात. ही दुःख सामान्य नसतात, ती आत्म्याची परीक्षा असते. चला ती सविस्तर जाणून घेऊ. प्रेमात वारंवार फसवणूक. धनु राशी प्रेम मनापासून करते. त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे एक पवित्र नाते. पण काय होतं, त्यांना प्रेमात त्रास मिळतो. चुकीच्या व्यक्तीवर विश्वास, प्रेमाचा गैरफायदा, भावनांची अवहेलना, दिलेल्या निष्ठेचे महत्त्व न मिळणं, एकतर्फी प्रयत्न, शेवटी मनाचा तुटलेला तुकडा. यांचे प्रेम इतके शुद्ध असते की लोक त्याचा उपयोग करून जातात. जवळचे लोकच त्रास देतात. धनुराशीचं एक मोठं दुःख म्हणजे त्यांना बाहेरचे लोक नाही, तर घरचे, मित्र, जवळचे नातेवाईक त्रास देतात. ज्यांच्यावर सर्वाधिक विश्वास ठेवतात, तेच कधी कधी त्यांना दुखावतात. गैरसमज हा कायमचा शाप. धनु राशी सत्य बोलते, मनातलं थेट बोलते, पण जगाला थेटपणा आवडत नाही. त्यांचं बोलणं लोकांना कडू वाटतं. यातून निर्माण होतो गैरसमजांचा डोंगर. धनु राशी मुळातच मोकळं, स्वच्छ, प्रामाणिक मन असलेली, पण त्यांच्याच प्रामाणिक स्वभावाची शिक्षा त्यांना मिळते. अचानक संकट, अचानक तोटा. धनु राशीला जीवनात संकट अचानक येतात. अचानक नोकरी जाणं, अचानक आर्थिक धक्का, अचानक नात्यात ताण, अचानक आरोग्य समस्या, अचानक घरातील अडचणी, अचानक मानसिक ताण. ही राशी संघर्षाशिवाय मोठं होऊच शकत नाही.
विश्वासघात हा जीवनाचा सततचा धडा. धनु राशीच्या आयुष्यात विश्वास ही मोठी गोष्ट आहे, पण त्यांनाच सर्वात जास्त विश्वासघात सहन करावा लागतो. शिवाय ज्यांना ते मदत करतात, ज्यांच्यासाठी ते उभे राहतात, ज्यांच्यावर ते जीव देतात, तेच कधी कधी वळून त्यांच्यावर वार करतात. घरात, कामात स्वतःला सिद्ध करत फिरणं. धनु राशीला कितीही यश मिळलं तरी त्यांना स्वतःला सिद्ध करावंच लागतं. लोकांना पटत नाही की त्यांची मेहनत खरी आहे, त्यांची निष्ठा खरी आहे, त्यांची नियत शुद्ध आहे. त्यांना सारखं आपली किंमत दाखवावी लागते. मनाचे ढग, अदृश्य वेदना. धनु राशी हसताना दिसते, पण आतून ते खूप काही सहन करत असतात. भावनाच व्यक्त करत नाहीत, आपलं दुःख सांगत नाहीत आणि सगळं मनात साठवत राहतात. ही त्यांच्या आयुष्याची सर्वात धोकादायक गोष्ट असते. धनु राशीवर होणाऱ्या त्रासांचे ज्योतिषीय रहस्य. धनु राशीच्या दुःखामागे फक्त लोक नाहीत, त्यामागे ग्रहांचे खोल परिणाम आहेत. चला ते समजून घेऊ. गुरुची नीच, कमजोर स्थिती, भाग्य बंद. गुरु हा धनु राशीचा स्वामी. तो कमजोर झाला की भाग्य थांबतं, संधी हातातून सुटतात, अडथळे वाढतात, मानसिक गोंधळ वाढतो, आध्यात्मिक तुटलेपणा येतो. गुरुचे गोचर धनु राशीवर सर्वाधिक प्रभाव करतात. शनीची परीक्षा आयुष्य बदलून टाकते. धनु राशीला शनी जेव्हा स्पर्श करतो तेव्हा ही राशी पूर्ण बदलते. शनी देतो आत्म संशय, आर्थिक ओझं, मानसिक एकटेपणा, नात्यांमध्ये अंतर, कुटुंबातील दडपण, कामात संघर्ष. पण नंतर शनी मोठं बक्षीस देऊन जातो, म्हणून संयम ठेवा. मंगळाचा कोप, राग, तणाव, संघर्ष. धनु राशी अग्नी आहेच, त्यात मंगळाचा प्रभाव आला की अचानक राग, वाद, नात्यांमध्ये ताण, चुकीचे निर्णय, ऊर्जा असंतुलित, हा काळ कठीण जातो. राहू केतूचा गोंधळ. राहू केतू दशकात एकदा धनु राशीवर खोल प्रभाव टाकतात. त्यांचा परिणाम चुकीच्या नात्यांमध्ये पडणं, भ्रम, चुकीचे निर्णय, मनाचा ताण, अडथळे, जीवनाची दिशा बदलणं. पण राहू केतू नंतर धनु राशी आध्यात्मिकरित्या उंचावते. आता बदलणार तुमचे नशीब. धनु राशीचा सुवर्णकाळ. धनु राशीच्या मित्रांनो, तुम्ही जितकं सहन केलं तितकंच मोठं फल आता येत आहे. तुमचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. गुरुची मजबूत अवस्था, भाग्य पाठीशी. गुरु तुमच्यासाठी नवी नोकरी, नवीन संधी, बढती, आर्थिक प्रगती, परदेशी योग, शिक्षणात यश, घर, जमीन, अडकलेला पैसा मिळणं.
सूर्य गुरु योग, प्रतिष्ठा वाढेल. हा काळ धनु राशीला नाव, मान, लोकांकडून आदर, नेतृत्व ओळख, कीर्ती देऊन जाईल. नात्यांमध्ये शांतता. ज्या नात्यांनी ताण दिला ते ताण दूर होणार. पती पत्नीचे संबंध सुधारतील, प्रेमात स्थिरता येईल, घरात शांतता, कुटुंबाचे समर्थन मिळेल. आर्थिक लाभ मोठा. धनु राशीला पुढील काळात मोठा आर्थिक लाभ, बिझनेस ग्रोथ, नवीन प्रोजेक्ट, मोठे करार, जॉबमध्ये हाय पोझिशन, इनकमचे अनेक स्रोत प्रबळ होतील. नशीब अचानक चमकेल. धनु राशीची खासियत, जेव्हा त्यांचं नशीब चमकतं, ते अचानक चमकतं. अचानक संधी, अचानक कमाई, अचानक मान सन्मान, अचानक नशिबाचा वाढता वेग. आध्यात्मिक उन्नती. हा काळ तुम्हाला शांती, अंतर्मनाची शक्ती, आध्यात्मिक जागृती, प्रगाढ श्रद्धा, जीवनाचं नवं उद्दिष्ट देईल. गुरुग्रह मजबूत करणारे उपाय. धनु राशीचे तथ्य: गुरु मजबूत असेल तर प्रगती, पैसा, खूप संधी, प्रवास, उच्च शिक्षण, मोठ्या व्यक्तींचा सहकार्य, सुखी संसार. गुरु कमजोर असेल तर अडथळे, चुकीचे निर्णय, अपयश, नाती तुटणे. उपाय 1. गुरुवारची बृहस्पती साधना. गुरुवारी उपवास अत्यंत प्रभावी. ओम गुरवे नमहा 108 वेळा जप करा. पिवळी वस्त्रे परिधान करा. उपाय 2. हळदीचा तिळा. कपाळावर हळदीचा तिळा लावल्याने गुरुग्रह त्वरित सक्रिय होतो. उपाय 3. वडाच्या झाडाची पूजा. धनु राशीवर गुरु शनीचा प्रभाव असल्याने गुरुवारी वडाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा करा. पिवळे फूल अर्पण करा. शनीमुळे येणाऱ्या समस्यांचे उपाय. धनु राशीवर अनेक वेळा साडेसाती किंवा शनीचा ढय्या प्रभाव असतो, म्हणून शनी शांत करणे खूप महत्त्वाचे. उपाय 4. शनिवारी तेल अभिषेक. शनिवारी काळ्या तिळांचे तेल शनी मंदिरात दान. शनी देवाला काळ्या तिळाचे तेल अर्पण. उपाय 5. कावड शनी उपाय. एखाद्या गरीब वृद्ध व्यक्तीस अन्न दान केल्याने शनीचे दुष्परिणाम त्वरित कमी होतात. उपाय 6. हनुमान चालिसा. हनुमान चालिसा रोज किंवा शनिवारी विशेष. शनीचे सर्व त्रास संपवणारा सर्वात प्रभावी उपाय. विवाह, नातेसंबंध आणि घरातील शांतता वाढवणारे उपाय. धनु राशीसाठी नातेसंबंध कधी कधी कठीण असतात, कारण ते मनाने खूप स्वतंत्र असतात. उपाय 11. दाम्पत्य योग वाढवणारे उपाय. गुलाबी क्वार्ट्ज क्रिस्टल बेडरूममध्ये ठेवा. शुक्रवार रोज देवी लक्ष्मीची पूजा करा. उपाय 12. संवाद सुधारणा. धनु राशीच्या लोकांनी बोलताना थोडं संयम पाळावा. आठवड्यातून एक दिवस नो एंगर डे.
धनु राशी मित्रांनो, कधी कधी देव तुमचा मार्ग बंद करतो, कारण तुम्ही चुकीच्या ठिकाणी वळलेले असता. कधी कधी तो तुम्हाला एकटे करतो, कारण चुकीच्या लोकांपासून तुम्हाला दूर करायचं असतं. कधी कधी तो तुम्हाला रडवतो, कारण तुमच्यातील आतल्या शक्तीला जागवायचं असतं. पण जेव्हा देव हसतो, तो पहिल्यांदा धनु राशीकडेच पाहतो. कमेंटमध्ये गुरूचा आशीर्वाद मिळविण्यासाठी ओम गुरवे नमहा लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.